आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन सर्वोच्च न्यायालयाने मंजूर केला आहे. 51 दिवसाच्या पीडीच्या कोठडीत असलेले अरविंद केजरीवाल यांना दिल्लीमध्ये धोरण प्रकरणी अटक करण्यात आली होती. आता त्यांना जामीन मिळाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष व्यक्त केला जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात अरविंद केजरीवाल प्रचार करण्याची दाट शक्यता आहे. भंडाऱ्यात सुद्धा या जामिनाचा जल्लोष गांधी चौक येथे फटाके फोडून ढोल ताशा गजरात आम आदमी पार्टीचे भंडारा जिल्हा अध्यक्ष चंचल साळवे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
आज आमचे दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय केजरीवाल साहेब यांना अंतरिम जामीन मिळाला आहे. त्यामुळे आज आम्ही इथे सर्व आम आदमी पक्षाचे आणि इंडिया अलायन्सचे सर्व कार्यकर्ते आम्ही इथे उपस्थित झालो आणि आज या गांधीजी समोर आम्ही बोलू इच्छितो की ही जी सरकार, ही सरकार जी आमच्या केजरीवाल साहेबांवर अन्याय अत्याचार चालू आहे, ज्या प्रकारे हुकुमशाही आणि दडपशाहीचं जे वातावरण तयार केलेलं आहे या भारतामध्ये, या देशामध्ये, ते 4 तारखेनंतर आम्ही दाखवून देऊ की काय आहे इंडिया आघाडी. आणि केजरीवाल साहेबांना जवळजवळ 50 दिवस झाले त्यांनी जेलामध्ये डिटेन केलं होतं, त्यांना अंदर केलं होतं. आज त्यांना इन्शुरन्स नव्हतं मिळत, त्यांना हाय शुगर झाली होती, जवळजवळ 280 वगैरे शुगर झाली होती, हाय शुगरच्या लेवलवर चालले होते. त्यांना म्हणजे इतकी दडपशाही आणून आज ते जेलामध्ये होते. आज त्यांना तिथून मुक्तता मिळालेली आहे, तेही अंतरिम जामीन मिळालेला आहे. 2 तारखेला ते परत ईडी ज्या प्रकारे कारवाई करेल त्या कारवाईला समोर जाऊन निर्दोष मुक्तता त्यांना मिळेल याची मी हमखास तुम्हाला आज इथे गॅरंटी देतो. कारण आम आदमीचं जे इथे पक्ष स्थापन झाला दिल्लीमध्ये केजरीवाल साहेबांनी केला, तर भ्रष्टाचार मुक्त देश होईल याकरिता पक्ष स्थापन झालेला आहे. त्यामुळे आम्ही भ्रष्टाचार करतच नाही. हे भ्रष्टाचारी हेच आहेत, स्वतःच भ्रष्टाचारी आहेत, हे आमच्यावर फक्त आरोप लावत आहेत.
एक घोषणाबाजी, घोषणाबाजी.
आणि तसंच मी माननीय सुप्रीम कोर्टाचा सुद्धा
इनकिलाब जिंदाबाद, इनकिलाब जिंदाबाद, इनकिलाब जिंदाबाद, वंदे मातरम, वंदे मातरम. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए. वंदे मातरम, वंदे मातरम.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.